नमस्कार मंडळी, जय खानदेश. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज बघा मी तुम्हाला झटपट छोलेची भाजी कशी बनवायची ते दाखवत आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत तयार होते, ही सोपी आहे बनवायला. चला तर मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये चार पळी तेल टाकलं, पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी कडकडली की त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा भरून जिरे टाकले. जिरे छान फुलले की काही खडे मसाले टाकले. थोडीशी दालचिनी, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, दोन तेजपान, दोन लवंग, चार पाच मिरी असं टाकून घेतलं आणि हे छान परतून घेतलं. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक कापलेले ते टाकून परतून घ्यायचे आहे मस्त. हलका सोनेरी रंग आला की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे करून मी टाकले. त्यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकला आणि एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकून छान असं परतून घेतलं. एखाद दोन मिनिट परतून झाले की त्यामध्ये आता दोन मोठे टोमॅटो बारीक कापून ते टाकून घेतले आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छान परतून घ्यायचे आहे आणि टोमॅटो शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो एक दोन मिनटात छान टोमॅटो शिजले की यामध्ये आता आपण सुके मसाले टाकणार आहोत. तर इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर मी यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि दोन चमचे भरून धना पावडर टाकत आहे. दोन चमचे भरून छोले मसाला आणि अर्धा चमचा भरून आमचूर पावडर टाकत आहे. त्यानंतर एक चमचा भरून कसुरी मेथी घेतली, ती हातावर क्रश करून अशी टाकून घेतलेली आहे आणि हे मसाला परतून घ्यायचा आहे. थोडासा परतून झाला की यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलं की यामध्ये आपण छोले टाकायचे आहे. तर इथे मी रात्री अर्धा कप भरून छोले भिजवलेले होते, ते टाकून घेतले आणि छान असं मिक्स करून परतून घेतले. त्यानंतर मी इथे साईडला एक ग्लास गरम पाणी ठेवलेलं होतं गरम करायला, त्यामध्ये एक चमचा भरून चहापत्ती टाकून हे पाणी उकळून घेतलं आणि ते पाणी मी टाकत आहे. तुम्ही नॉर्मल साधं पाणी टाकू शकतात. तर चहापत्तीच्या पाण्यामुळे छान छोल्यांना रंग येतो, त्यामुळे मी टाकत आहे. हे पाणी टाकून घेतलं, यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकली, मस्त असं मिक्स करून घेतलं. छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि साधारण चार ते पाच शिट्ट्या मध्यम आचेवर करायच्या आहे. पाच शिट्ट्या झाल्या, त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून मी उघडलेला आहे. बघा किती मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत आपली छोले मसाला तयार झालेला आहे.
यामध्ये तुम्ही पाणी वाढून रस्सा पण बनवू शकतात. अतिशय मस्त बनते ही. भटुऱ्याबरोबर खा, पुरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, कुलचा, नान, भाताबरोबर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकतात. तर आहे का नाही झटपट होणारी सोपी अशी छोले मसाल्याची रेसिपी? नक्की एकदा करून बघा. कशी वाटली ते कमेंट करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.